तडवळे येथे अपघातामध्ये एक जण जागीच ठार. बातमी येत आहे bureau report D S P news live मधून. तडवळे तालुका खटाव येथे सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास दहिवडी कातरखटाव रोडवर Hero Honda Splendor M H त्रेचाळीस ए जी तीनशे सत्याऐंशी या गाडीला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोराची धडक दिल्याने दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. याबाबतची अधिकची माहिती अशी की दत्तात्रय शंकर लवळे हे कामावरून कनसेवाडी गावाला जात असताना तडवळे तालुका खटाव येथील दहिवडी कातरखटाव रोडवरील इनाम ओढ्याच्या पुलाजवळ त्यांच्या गाडीला अज्ञात वाहनाने पाठीमागून जोराची धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दत्तात्रय शंकर लवळे कनसेवाडी तालुका खटाव यांच्या रस्त्यावर पडून जागीच मृत्यू झाला. हा अपघात झाल्याचे समजताच घटनास्थळी तडवळे ग्रामस्थ, पोलीस पाटील तसेच वडूज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कांबळे साहेब, ट्रॅफिक पोलीस अजय भोसले, पोलीस सत्यवान खाडे यांनी घटनास्थळाला भेट दिली. या अपघाताची नोंद वडूज पोलीस ठाण्यामध्ये झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ए एस शिंदे आणि वडूज पोलीस करत आहेत.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.